ट्रॅक्टरला कलर नाही, पण ट्रॅक्टरच आहे ते. नव्या ट्रॅक्टरला ऐकत नाही.
नाव सांगा आपलं.
महादेव गरंडे, नंदीश्वर, नंदीश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
महादेव गरंडे, राहणार नंदेश्वर. मोबाईल नंबर सांग.
9890740013.
9890740013. किती सांगता हे काळ्या खोंडाचे?
काळ्याच 45,
काळ्याचं 45, हे मधल्या पांढऱ्याचं 55,000 रुपये.
55.
त्यात तपकिरी रंगाचं
तपकीर दिला 45 दिला.
45ला दिला. आणि तो खाल्लाकडचा एकदम
त्याचं 55 सांगितलं.
55 सांगितलं का? ज्यांना कोणाला खोंड घ्यायचे असतील रेसच्या मापात त्यांनी मालकांशी कॉन्टॅक्ट करावं. मालकांनी मोबाईल नंबर, नाव सांगितलेलं आहे. या मालकांची प्रत्येक यात्रेमध्ये प्रसिद्ध दावण असते मोठे आणि खूप मोठे नामांकित वळू यांच्याकडे असतात. यांच्याकडे सर्व तिकोंडी राजाची लाईन, सिद्धापूर खान, मडसनाळ काम्या, करजगी लाईन, सर्व लाईनचे वळू यांच्याकडे भेटतात. आणि यांची दावण प्रत्येक महाराष्ट्रातील यात्रेमध्ये खूप मोठी दावण असते.
मालक तुमचं आहे का? कोणत्या वळूची पैदास आहे?
ते आपल्याच घरच्या ओळखी पैदा.
कुठला?
कोसा आहे आपल्याकडे.
नाव काय तुमचं?
तानाजी आगला.
तानाजी आगलावे, घेरडी.
गिरडी हा.
तुमच्या घरच्या वळूची पैदास आहे.
हो.
किती महिन्याचा आहे हा?
7 महिन्याचा.
5 महिन्याचा का?
7 महिन्याचा.
7 महिन्याचा. किती सांगताय?
70,000.
70,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा.
9699647942.
9699
647942.
647942. प्रसिद्ध वळू मालक आहेत घेरडीचे. यांच्याकडे त्यांच्या घरच्या वळूचा एक चांगला खोंड आहे. 70,000 म्हणतायत. तर मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करा.